shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहत आहे News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. शहरातील प्रभाग 15 मधील काटवण खंडोबा, गाझीनगर, आनंदनगर, काळे कॉलनी, पंचशील वाडी आदी भागांमधील पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे तत्काळ पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी माजी नगरसेवक दत्ता जाधव, दीपक खैरे, प्रशांत गायकवाड यांनी केली. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले की प्रभागातील अर्बन बँक कॉलनी ZP या भागातील ड्रेनेजचा प्रश्न गंभीर बनला असून सर्वत्र पाणी वाहत असल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांचे मूलभूत प्रश्न तातडीने सोडवले गेले पाहिजेत. काटवण खंडोबा, गाझीनगर, आनंदनगर, काळे कॉलनी, पंचशीलवाडी आदी भागातील पाणीपुरवठा विस्कळीत झालेले नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे तत्काळ पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील संपदा पतसंस्थेचे प्रकरण गाजत असतानाच ठेवीदार भरभक्कम व्याज देण्याचे आमिष दाखवून ध्येय मल्टीस्टेट लिमिटेड पतसंस्थेकडून तब्बल 112 ठेवीदारांची 5 कोटी 74 लाखांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. ही फसवणूक 2022 ते डिसेंबर 2023 या काळात करण्यात आली होती. या प्रकरणी पतसंस्थेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालकासह 7 जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल तोफखाना या ठिकाणी करण्यात आला आहे. पतसंस्थेचे अध्यक्ष विशाल लक्ष्मण भागानगरे, उपाध्यक्ष रोहिदास सत्यदेव कवडे, संचालक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल बबन कराळे, संचालक निलेश शिवाजी फुंदे, गणेश कारभारी कराळे, पूजा विलास रावते, विलास नामदेव रावते असं गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शिवसेना पदाधिकारी सचिन जाधव यांच्यावर 12 मे रोजी झालेल्या हल्ल्याची घटना ताजी असतानाच गुरुवारी पुन्हा भर बाजारपेठेत तेलीकुंट तरुणावर टोळक्याने हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेत प्रशांत काळे हा तरुण जखमी झाला असून त्याला उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. 12 मे रोजी झालेल्या वादातून हा हल्ला झाला आहे. आमची गाडी फोडतो काय असं म्हणत टोळ्याने हल्ला केलाय. या प्रकरणी 4 जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सांगितलं. मयूर राऊत, बरिया व इतर 2 अनोळखी यांचा आरोपींमध्ये समावेश आहे. घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराच्या कोतवाली पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. विष्णू सोंडबा धोत्रे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी आरोपींकडून एकूण 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. फिर्यादी मधुकर ताबाजी भावले हे ते त्यांच्या मुलाकडे दिनांक 7 आणि 12 मे रोजी पुणे येथे गेले असता त्यांचे बंद घराचा दरवाजाचे कडी कोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी चोरी केली असल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर कोतवाली पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. सावेडी उपनगरातील व्यावसायिकाचे घर फोडून चोरट्याने 2 लाखांचा ऐवज लांबवला. ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत राजू गुलशन धप्पड यांनी फिर्याद दिली आहे. बुधवारी सकाळी ते घराला कुलूप लावून कामावर गेले. रात्री 8:30 वाजेच्या सुमारास परत आले. त्यावेळी घराच्या दरवाजाचा कडी कोंडा तुटल्यानं दिसले. त्यामुळे त्यांनी बेडरूममधील कपाटाची पाहणी केली असता कपाटाचे लॉकर तुटल्याचं दिसलं. कपाटातील रोकड 50,000 रुपये व सोन्याचे दागिने असा एकूण 2,05,000 ऐवज चोरट्यांनी चोरून नेलाय असं फिर्यादीत म्हटलं आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.